शेतकरी असेल, मजूर असणार, दिव्यांग बांधव असेल आणि विषमतेचं जे काही रोपटं लावलेलं आहे सरकारनं 75व्या वर्षामध्ये, एकंदरीत या देशामध्ये जातीभेदापेक्षा विषमतावाद आता फार मोठा भविष्यात होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मी त्या दिवशी असंही म्हटलं होतं का कॅमेरावाल्याला भेटणारा पगार आणि त्या मीडियातल्या मुख्य संपादकाला भेटणारा पगार हा सुद्धा जमीन आसमानचा फरक आहे. खाली लिहिणारा पत्रकार आणि तिथं ब्रेकिंग करणारा तिथला अधिकारी तुमचा जो कोणी असेल, ह्या सगळ्यामध्ये हे काही फक्त सरकारमध्येच नाही आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे का हे ही विषमतेचं बी सगळ्या इकडे रोवलं गेलं आणि अशा प्रकारचा नवीन भेदभाव, नवीन वाद निर्माण तो जातीवादी आणि धर्मवादापेक्षाही डेंजर आहे. तुम्ही त्या कलेक्टरच्या ऑफिसमध्ये 2.5 लाख कलेक्टरला पगार देत असताना चपराशाला 30-40 हजारात भागावं लागतं आणि तिथं शेतकऱ्याला किमान 5 एकर शेतकऱ्याला 15,000ही पगार भेटू नये, ही जे विषमतेचं रोपटं सगळ्याच पक्षानं लावलं ते आम्हाला तोडून टाकायचं आहे. त्यासाठी ही लढाई लढतो आहे का इथे तुमच्यासमोर जातीवाद आणि धर्मवाद मांडलं जातं, हा सगळा व्यवस्थित प्लॅनिंग आहे राजकीय पक्षाचं आणि हे प्लॅनिंगच आम्ही तोडणार आहोत. खरा वाद का आहे ते लोकांना आम्ही समजून सांगू. एकट्या गोदरेज कंपनी किंवा पारसी लोक 6 पारसी जोड मुंबईतली 6,000 एकर जमीन आणि आमच्या सगळ्या कष्टकरी कामकरी मिल कामगारांना झोपाले जागा भेटेल एवढं पण घर भेटत नसेल तर हा विषमवाद तोडायचा आहे. अंबानी एका लग्नात जर 5,000 कोटी खर्च करत असेल, क्रिकेटवाल्याला 1 कोटी देत असेल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचं सुवर्णपदक आणणाऱ्याला तुम्ही 10 लाखही देत नसेल तर ही विषमतावाद आहे. या विषमतावादाच्या विरोधात लढायचा.